मुलांनो, आज आपण ध्वनीदर्शक शब्द पाहणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. कावळ्याची
काव काव.
घोड्याचे
खिंकाळणे.
कोंबड्याचे
आरवणे.
गाईचे
हंबरणे.
कुत्र्याचे
भुंकणे.
रातकिड्यांची
किरकिर.
कोकिळेची
कुहू कुहू.
सिंहाची चिमणीची वाघाची
गर्जना. चू चू. दरगाळी.
डासांची
भुन भुन.
मोराचे नृत्य.
थुई थुई.
छान. अशा पद्धतीने परिसरातील माणसाचे असेल, पशुपक्ष्यांचे, वाहनांचे, वस्तू खाली पडल्याचे असे अनेक आवाज आपल्या कानावर येत असतात. निसर्गातील वीज, ढग, झरे, वारा यांचे आवाज आपण ऐकतो. यातील प्रत्येकाचे आवाज वेगवेगळे असतात. काही मंजूळ तर काही कर्कश, काही भीतीदायक तर काही गोड. या आवाजावर मराठीत अनेक शब्द तयार झाले होते. या शब्दांना आपण ध्वनिदर्शक शब्द म्हणतो. धन्यवाद.